सगळे शाळेचे कपडे घालून आले, तूच नाही आली, तूच कलरचे कपडे घालून आली. बैताडे मॅट तोंडे, तुला आता मॅडम कशी बोलली शाळेत? हा, वर्गात कशी बोलली तुला मॅडम? घे ना, तुला तसंच पाहिजे. मोठी स्वतःला शायनी समजतं तू मटकवानाची. नुसती मटकीच आहे. फुलं लावून येते अं, केसाले, तर काजळ लावून येते. हे काजळ लावत असते का शाळेत? त्याला घरचं लावतो का मी? त्याला अंगणात आहे का फुलं? त्या अंगणात तर फुलं बी नाही आहे. आणि मला काजळ लावून देते मला. नजर नाही लागली पाहिजे नाही तुझ्यासारख्याची, म्हणून लावून देते. तू जास्त शायनी आहे ना, मला शायनी म्हणता. बोलली तर बोलली मॅडम, उद्यापासून मी शाळेचा ड्रेस घालून येत जाईन. नाही नाही, गुलाबाची फुलं आहे, झेंडूची फुलं आहे, मोगऱ्याची फुलं आहे, अजून कोणते कोणते फुलं आहे तुला माहित बी नाही आहे. चालली मोठी इथं येऊन पाहिजे माझ्या घरी, म्हणजे समजते तुला. तू येऊन पाहिजे माझ्या घरी. लावू दे ना ले, लावू दे ना. काय रे, जास्त शहाणपणा करतो, बादल तोंड्या. माझ्यासोबत आली होती मी त्या दिवशी, तर त्या अंगणात तर फुल भेटलंच नाही वाटतं मला. आणि हे बालदी अंगणातलं थोडं आहे. हे माझ्या अंगणातलं आहे फुल. माझ्या अंगणात माझ्या घरी किती मोठं झाड आहे. त्या घरी नाही झाडं. अंगणात लागले ना आता फुलं. अं, गुलाबाचे फुलं लागले आहे. मी मोजूनच ठेवतो गुलाबाचं फुल. तू नेशील बिशील मध्ये चोरून. तुला सवय आहे त्या डोक्याला लावायची. एवढीशी शेंडी आहे, त्यालाच लावता येते नुसती फुलं. ए, चुप बसा ना बे, चुप बसा ना. दोघे जण नुसते भांडत राहते बाई. चांगले राहतच नाही. शाळेत बी भांडते, नुसते घरी बी भांडते खेळायच्या वेळेस. बैताड तोंडे, दोघंच्या दोघं आहे. हो ना, हाच करते पिंट्या. पिंट्याच करते पिंकीसोबत भांडण जास्त. अं, नुसतं भांडतच राहते, त्याला समजतच नाही काही. तो भांडते का? पिंट्या नाही भांडत, पिंकीच भांडते. तुला माहित तरी आहे का? चांगली मोठी मंदात पडाले तिथं. आणि थांबते? तूच तर मधात पडला त्याच्या दोघांच्या. आणि तुला काय माहित आहे? अं, त्या दिवशी पिंट्याने मारली होती त्या पिंकीले. केवढ्या जोरात. तू थांब हो, तू थांब. आईले नाव सांगतो, बाबाले नाव सांगतो, आईले नाव सांगतो. तू आलं तू ना लय जास्त शायनी बनतो झाबऱ्या वानाची. मला झाबरी म्हणता? हा? मला झाबरी म्हणता? मी तुझी मोठी बहीण आहे ना, मला झाबरी म्हणता का तू? काय पिंके ढिंके, त्या दोघा बहीण भावाचा झगडा लागला आता. आपल्याच्यानं पाय, त्याच्यानं लागला, माझ्याच्यानं नाही लागला. माझ्याच्यानं लागला का रे त्याचा झगडा? माझ्याच्यानं नाही लागला, त्याच्यानं लागला. झेंडू गव्हाचं पोतं, गव्हाचं पोतं म्हणता काय तू? गव्हाचं पोतं म्हणता काय? थांब थांब तू आता. घे ना, घे ना आता, घे ना. ती शेंडी जास्त तुला जास्त शेंडीचं हे आहे ना, घे ती शेंडी सोड आता. सोड तिकडे. सोड, सोड लवकर तिकडे, सोड. आई, सोड ना रे, सोड ना. तिची आई बोलन ना, तिचे बाबा माहित ना तुला कशा आहे तर. सोड लवकर, सोड. ए, घे तुला आता कशी थप्पड मारली चांगली. जा सांग, माझं नाव सांगतो ना त्या आईला, जा सांग.
अरे पिंके, काय रे असं रडल्यासारखा चेहरा दिसून राहिला? पिंके, काय झालं?
बाबा, पिंट्यानं माझे केस ओढले. माझ्या गालावर मारलं, माझ्या गाल लाल आला बाबा. शाळेत रोजच मारते मला तो. आईले त्या दिवशी सांगितलं होतं. तर आई म्हणे थांब म्हणे, त्याच्या आईले बोलतो म्हणे. आणि आई बोलली.
रोजच मारते का तो? रोजच मारते का तुले?
ओ बाबा, त्या दिवशी बॅट मारली होती पाठीवर, माझ्या पाठ सुजली.
चाल बरं त्याच्या घरी, चाल चाल त्याच्या घरी. गंगाबाई, अरे गंगाबाई.
कोण आहे बापा एवढ्या जोरा जोरात ओरडून राहिला? गंगाबाई गंगाबाई. ए, बबन भाऊजी होय का? बबन भाऊजी काय म्हणता? बबन भाऊजी बोला, काय पाहिजे का तुम्हाला दुकानातलं?
मला काही पाहिजे नाही, जेव्हा पाहिजे नाही तेव्हा येईल. पहिले तू सांग, त्या पोराला तू समजून सांगता का नाही सांगत मला एवढं सांग. त्या पोराला माझ्या पोरीला मारलं, रोजच मारते म्हणते शाळेत, हा घरी मारलं त्या दिवशी भेटणं, हा त्या पोराला सांगतो का नाही सांगत तू समजावून सांग पहिले आता मला.
मला काहीच माहित नाही बा, मला काहीच माहित नाही, मला सांगतच नाही ते पोट्ट, चुपचाप राहते, काहीच सांगत नाही. थांब मी बोलावतो त्याला बाहेर, थांब. पिंट्या, ए पिंट्या, पिंट्या इकडे बाहेर ये. तुला मारलं का पिंकीला? तुला मारलं का सांग लवकर सांग, पिंकीला मारलं का तुला? काय दचकून राहिला असा दचकल्यासारखं बोल राहिला? खरं खरं सांग, नाही तर मी अशी झोडपत बशीन का नाही तुला, लय झोडपत बशीन मी. लवकर लवकर सांग मला, लवकर सांग. अरे हो रे, तू मारत असतो तिले, तू काऊन मारत असतो तू तिले?
पिंट्या पिंट्या तुला सांगतो मी, अगं तुला याच्या नंतर माझ्या पोरीने मारलं ना तर मीच तुला मारून बाबा. हा तुला लक्षात ठेव, त्या बापाच्या समोर मी तुला असं मारीन का नाही.
अय बबन भाऊ, हे काय बोलून राहिला तू? माझ्या पोराला मारायचा तुला काय अधिकार आहे? मी समजून राहिली ना त्याला.
हे काय समजावलं? नाही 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 मारते मा पोरीने, हे कोणतं ते समजावलं नाही? हा लागून गेलं माझ्या पोरीने कुठं तिच्या, मग मग काय काही मी ऐकणार नाही त्या पोराला, खरंच मारीन मी आता.
तू मारून दाखव बरं माझ्या पोराला आता, आता खरंच मारून दाखव. मी आता त्याला समजून राहिली होती, चांगलं आहे ना? तू माझ्या पोराला मारून दाखव बरं, दाखव तू मारून आता माझ्या पोराला. बोलून राहिली ना मी त्याला, सांगून राहिली ना त्याला समजून, मग तुला काय हे मारून माझ्या पोराला मारायची काही गरज आहे का तू आली? काय बोलून राहिली हो तू? आ गंगा, माझ्या नवऱ्याला काय म्हणून राहिली तू? त्या नवऱ्याला सांग ना मग पहिले, त्या नवऱ्याला सांग ना. काय सांगू मी माझ्या नवऱ्याले, काय सांगू? आतापर्यंत सांगितलंच नाही मी माझ्या नवऱ्याले, म्हणून तो ते पोरगं नुसतं माझ्या पोरीला मारते, नुसतं माझ्या पोरीला मारते. त्या ना पोराचा काय अधिकार आहे माझ्या पोरीला मारायचा? आ याच्यानंतर जर मारलं ना तर मीच खरंच मारीन. माझ्या नवरा जाऊ दे तिकडं, पण मीच मारीन त्या पोराले. तू माझ्या पोराला मारता? मारून दाखव फक्त, मग सांगतो तुला कसं राहते तर. कसं राहते म्हणजे तू काय करशील मग? मारलं तर काय करशील तू? काय करशील तू? हेंबडले आ काय करशील तू? हेंबडल्या तोंडाची चुगल्या लावी, इकडली तिकडं तिकडली इकडं लावत राहतो भामटी. कोण सांगे मी चुगल्या लावतो म्हणून? कोणाची चुगल्या लावल्या होईना? कोणाची लावल्या चुगल्या? मला चुगली लावली म्हणतो तू? हा मला चुगली लावली म्हणतो? आ आ तू एवढी हिंमत माया अंगावर हात टाकून राहिली, तू माय कसं ओढून राहिली? थांब तू थांब, कुत्र्या वनाची नालायक कुत्री.
गावात नुसती चुगल्या करत फिरत राहते, घरचं नाही पाहत काही नाही. हा म्हणून गेला असं नाही तर नवरा सोडून गेले. माय नवरा सोडून गेला म्हणतो. हा तुला माहिती आहे का माझ्या नवरा कसा होता तो? माय नवरा सोडून गेला म्हणतो तू नाही? हा आणि माय पोराला मारतो म्हणतो तू. माय पोराला हात लावून दाखव, तुम्ही दोघे नवरा बायको दाखव.
बबिता बबिता चांगली धर धर तिची केस, धर धर धर.
घे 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 घे. सोड ना मा, सोड ना नालायके, सोड ना, केसाची आग होऊन राहिली माय, सोड. आवडीने परच्या जन्मातली लावडी नव्हती का तू? हा
बहीण माय हे तर भलीच कदरीन दिसून राहिली. माय बायकोलेच मारून राहिली, दोघा जणीतच लागलं. मी तर मधातही नाही जाऊ शकत या बायाच्या. कसं करावं आता?
सोड ना डुकरे, सोड ना नालायके, सोड ना. म्हणजे म्हणजे माय पोराला मारतो म्हणून मारून दाखव बरं, दाखव आता तू मारून.
त्या बहीण माय माझ्याच बायकोला मारून राहिली. थांब म्हणा आता. ए गंगा सोड लवकर तिले. ए गंगा सोड, ए बबिता सोड, बबिता सोडून दे तिले, बबिता सोड सोड. हो दोघी पण की आजपासून या पोटासोबत खेळायचं नाही बिलकुल. चल बबिता घरी चल, ह्या बाईच्या तोंडाला लागलं नाही परवडत, चल.
तुले ना मी सोडणार नाही बाई आता, लक्षात ठेव. तू माया अंगावर हात टाकला, ते गप्पलतीत टाकला बाई, माय लक्ष नसताना. आता तर तू लक्षात ठेव, अगर माया पोरीले त्या पोरानं मारला ना, तुम्हाला दोघाही माय लेकाले मी अशी कुतडीन का धरून. हा लक्षात ठेव. आणि पिंट्या तुले सांगतो, माया पोरीसोबत खेळायचं असेल तर खेळायचं बाबू, नाही तर मारशील ना आता तर लक्षात ठेव. अरे नालायका, त्या मा तुझ्याच्यानं मला किती ऐका लागून राहिला? हा किती ऐका लागून राहिलं? त्या बाप जाऊन बसला तिकडं, कुठं गेला आणि कुठं नाही तर. हा आणि तुझ्या जन्माला बापासारखा सोशीन का रे तू? बापासारखा सोशीन का? सारे घरावर झगडे आणतं. आता जर त्या पोरीसोबत खेळला ना तू तर लक्षात ठेव तू. नालायक पोट्ट, चल घरात होय आता. या नालायकाच्या मला किती ऐका लागते, किती ऐका लागते, मी काय करू? याचा बाप कुठं गेला ना कुठं नाही. लहान असताना सोडून गेला नालायक कोणाचा. एक लेकरू मायवाल्या पियाच्या टाकून दिलं पदरात आणि सोडून गेला. आणि मला आता या लोकांसोबत भांडा लागते. बायाकडून कोण आहे भांडणार बोलणार? कोणी बी येते आणि कोणी टचकन बोलून जाते, कोणी बी येते कोणी टचकन बोलून जाते. कोणी आहे नाही म्हणणार बोलणार कोणीच नाही आहे म्हणून टचकन बोलून मला काही बोलते चाललं जाते. आता ते दोघे नवरा बायको आले आणि माय पोराले मारतो म्हणे, माय पोराले मारतो म्हणे. माय नवरा असता तर म्हणलं असतं का असं माय पोराले मारतो म्हणून? कोणाचीच हिंमत नसती झाली. एकटी बाई पाहून मला काही बी बोलते, माय पोराले मारतो म्हणते.
आई, तू रडू नको. मी आजपासून कोणालाच नाही मारणार व आई, खरंच नाही मारणार कोणाला. आई, मी खरंच मारणार नाही, कोणालाच मारणार नाही आता. तुझ्याच मतानं ऐकीन मी आई. असे आपल्या घरावर लोक येते, मला नाही चांगलं वाटून राहिलं आई. तू को एकटीच बोलता. आता त्या काकून तुला मारलं ते.
काय रे तू तुही गलती नाही आहे. मी कोणत्या कोणत्या गोष्टीकडे लक्ष देऊ? घरात लक्ष देऊ, त्याकडे लक्ष देऊ. तू बाबू चांगला आहे ना मा, असं नाही वागायचं मा. मी तुला किती वेळा सांगतो रे, तू ऐकत कोण नाही रे माय मतानं. हा तू ऐकतच नाही माय मतानं. आपलं कोणीच नाही मा बोलणार.
आता नाही मारणार नाही, आता खरंच नाही मारणार. तू म्हणशील मी पिंकीसोबत खेळणार बी नाही, कोणासोबत बोलणार बी नाही आई.
रडू नको आता, रडू नको. पण याच्यानंतर ना तू मारू नको कोणासोबत. खेळत जा लागेल तुला वाटते त्याच्यासोबत खेळत जा, पण मारत नको जात जाऊ मा कोणाले. खरंच त्या पिंकीले तुला त्या दिवशी किती मारलं रे, त्याची तिची खरंच पाठ सुटली म्हणते. तिची माय खोटी नाही बोलत रे. केवढ्या जोरात मारलं नालायकीनं मले, माझ्यासारखे केस उपटून टाकले तिनं. सगळे केस ओढले, तनतन केले माय केस, सगळे तनतन होऊन राहिले, सारं दुखून राहिले माय केस, डोकं दुखून राहिले. एवढ्या जोरात आरवले आवरले तिनं माय केस नालायकीनं.
तुला म्हणलं होतं ना पहिलेच, त्या पोट्ट्यासोबत खेळू नको देत जाऊ बा म्हणून म्हटलं होतं ना तुला, ऐकतच नाही ना तू, ऐकतच नाही ना. अरबट पोट्टा आहे ते, अरबट आहे, एक नंबरचा अरबट पोट्टा आहे.
आता मले काय माहित हो, मला असं वाटलं काही एकटी बाई आहे बा, कुठं कुठं लक्ष then, पोराकडे लक्ष then का तिच्या कामाकडे लक्ष then का कायच्याकडे लक्ष then, म्हणून आपण नवरा नाही आहे बा, तिचा नवरा नाही आहे म्हणून आपण तिला मागं पुढं पाहतो बोलासाठी. पण ते बाई बी अं, अंगावरच चढून राहिली मायावाल्या. तिनं र- लक्ष नंतर नसतानाच नाही केस ओढले ना एक बाईनं.
कायचं काय वाटलं तुले? दया माया अं, करा लागते, पण आपल्या पोरीला मारल्यावर कसं ऐकशील तू? तू सांग बरं. याच्या पहिले मी बोललो का कधी तिले? कधीच बोललो नाही ना कधी. अं, बाईशिवाय बोलत नाही मी तिले. हा, आज माझ्या बायकोली मारलं माझ्या समोर तिनं आणि मला अरे न का रे म्हणून राहिली ती बाई.
अहो एकटी बाई आहे व, मुरू चुरू मुरी चुरी बाई आहे म्हणून थोडस दुर्लक्ष करा लागते. याच्या पहिले मला हिनं सांगितलं आपल्या पिंकीनं, पण मी म्हटलं जाऊ द्या बा, काय पहिलेच ते बिचारी आपल्या याच्यात राहते, पण नागिली मोठी आहे, इकडल्या तिकडे चुगल्या लावत राहते, इकडल्या तिकडे चुगल्या लावत राहते आणि माय पोरीले मारून दिला आता तिच्या पोऱ्यानं. मग काय करा काय समजून नाही राहिलं, म्हणून मी मांग नाही का दुर्लक्ष केलं, जाऊ द्या म्हटलं, काय एकट्या बाईच्या मांग लागायचं आहे, लोक आपल्यालाच म्हणन, लोक मग दोन्ही इकडून म्हणते.
तू दुर्लक्ष कर तिच्यावर का काही कर, मला सांगू नको. फक्त माया पोरीला मारायचं नाही म्हणा तिले. तू चांगल्या याच्या समजून सांग तिले.
सांगतो बापा, सांगतो तिले चांगल्या याच्यात समजून सांगतो. नाही ते या पोट्टीला खेळूच नाही देत तिच्या पोरासोबत बिलकुल. या पोट्टीले दपट्टा आता मी या पोट्टीले खेळूच देत नाही. हे काही गरीब आहे का आपली वाली पोरगी? आपली पोरगी शायनी आहे, हे चिडवत असन त्याले.
पोरीला बोलून राहिली तू, माझ पोरीला बोलून राहिली. त्या दिवशी बॅटही मारली म्हणतो, तुला मला सांगितलं का? हा, आणि आज तिचा गाल सुजून आला. काय काय तिचा गाल किती लाल लाल आहे काय.
हो, आजही मारलं का त्यानं तुले शाळेत? हा पिंट्यान मारलं का तुले आज?
काय काय ते पोरगी काय म्हणून राहिली समजून राहिलं का तुला काय म्हणून राहिली? तर अजून तिची साईड घेतो. तिनं मारलं तुला, हा गपलतीत मारलं तरी तिची साईड घेऊन राहिली तू.
मी तिची साईड नाही घेऊन राहिली, मला तिचं काही घेणदेण नाही, ते काय माहिती नातेवाईक नाही होय. फक्त मला असंच म्हणायचं आहे की तिचा नवरा नाही आहे बा, एकटा लेकराला पोचते ते, आपण काय लय तिच्या मागं लागायचं? मग म- आपण जर तिच्या मागं लागलो, लोक आपल्यालाच म्हणा ना, पाय बा याली शोभते का, हे एकट्या बाईच्या मागं काऊन लागले दोघे नवरा बायको, असं नाही म्हणून का? म्हणून मी म्हणत आहे तुम्हाला, मी काय तिचा भाग घेऊन राहिले का?
म्हणजे ती लोकायले लोकायले काय आहे मग तिथे एकटी बाई आहे एकटी बाई आहे करत करत मग आपण मा- बोलत नाही काही नाही. आणि तिच्या लेकराला माझ्या पोराला पोरीला मारू दे तुम्ही चांगला. हा लय शायनी आहे हो तुम्ही.
तसं नाही म्हणत आहे मी. मी उद्या समजून सांगतो तिले, चांगल्या याच्यात समजून सांगतो का बाई तुझ्या लेकरांना माझ्या पोरीपासून दूर ठेव, नाही तर मग तुझ्या लेकराला खेळू द्यायचं असेल तर चांगल्यानं खेळू दे, मारू नको देऊ आणि त्याला समजून सांग, आणि नाही तर मग खेळूच नको देत जाऊ. सांगतो मी तिला समजावून. तुम्ही आता याच्यानंतर तिच्या घरी जाऊ नका बोलाले असं काही शोभते का आपल्याला? तुम्हाला तुम्हाला जायचे पहिले मला विचारलं का? मी घरातच होती स्वयंपाक करत, मला सांगायला तर पाहिजे नव्हतं. पोरीन जसं सांगितलं तसंच मांग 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 चालले गेली तिच्या. समजते का तुम्हाला काही?
गेलो गेलो मग मी माझ्या पोरीने सांगितलं मला मारलं बा म्हणून गेलो मी. कोण नाही ते सांगू राहिली तू तर तुलाच आले पाहिजे होतं पहिलेच माय पहिले, पण तू जात काय नाही जात, तू मैत्रीण होय ना ते. मग चांगली झोडपली तुला धरून घे, तुला तसंच पाहिजे. मस्त केस ओढले तिनं चांगली तुझी. हा मैत्रीण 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 काय ती मैत्रीण होय तर.
बोलून राहिले हो तुम्ही. हा काय माणूस आहे हावाला? हा काही समजत नाही बा या माणसाचं. चला घरात, सांगेन मी तिला समजून, चला घरात.
माणूस माणूस आहे म्हणतो, मी तर माणूसच आहे, मी का बाई आहे का? माणूसच आहे मी. पण तू बाई असून काय करता, लेकराला सांभाळू शकत नाही. ह्यावाल्या लहानशा लेकराला कोणी मारून जाते, कोणी काय करून जाते. हा आणि तू अं, निस्ती चुपचाप राहतो, निस्ती चुपचाप राहतो. एवढंही असं नाही पाहिजे गरीब. आणि तू गरीब आहे म्हणून तिने तू अंगावर हात टाकला माहिती आहे का? तू बोलत नाही ना कोणाला, काही नाही करत ना म्हणून त्या अंगावर हात टाकला तिनं. नाही तर एकाएकी अशी कोणाची हिंमत होती का मारायची? हा माझ्या समोर तिने मारलं तुले. हा त्या बाईनं तुले समा तू तू अशी आहे म्हणून तिने मारलं तुले.
काय अशी आहे मी? काय अशी आहे? लोकांच्या घरावर मी आता तलवारा घेऊन जाऊ का? मला गरीब आहे म्हणता. हा आणि चांगलं तरी वाटते का कोणाला म, बोलणं आणि हे करणं आणि ते करणं? त्याच गोष्टी शांत यानं होते ना. मी शांत यानं समजावून सांगत होती ना तिले.
पहिले सांगितलं नाही का तू शांती दिली सांगितलं ना, ऐकलं का तिनं?
अजून एक वेळा सांगितलं असतं, अजून एक वेळा सांगितलं असतं, ऐकली असती ते. हा ऐकली नसती तर काय? ते आता अं, एवढी बी वाईट नाही आहे ना, फक्त चुगल्या लावे थोडीशी इकडली तिकडे लावते, नाही तर काय एवढी चा- वाईट आहे का ते? आता तिचं पोरगं मारते त्याच्यात तिची काही गलती आहे का? हा गलती नाही आहे ना तिची, तिला तर माहिती नाही. ते आलती ना तुमच्या अं, समोर अन पोराला बोलून राहिली होती ना ते तिच्यावाल्या. हा मग तुम्ही काय म्हणलं तिच्या पोराला मारीन म्हणून? आणि तुमचं तर शोभलं का तिच्या पोराला मारीन म्हणायचं? तुमचा काय अधिकार आहे तिच्या पोराला मारायचा?
मग मारायचं म्हणजे माय पोरीला मारलं नाही का त्यानं? काऊन मारत त्यानं माय पोरीले?
लेकरं होय तो मारून नेली हे मारून त्यारे. तुमची पोरगी काय एवढी गरीब नाही का? तुमची पोरगी मारते चांगली. तुमची पोरगी ग- गरीब आहे का? तुम्हाला असं वाटते गरीब आहे म्हणून? ते बी मारते चांगली. मी ना स्वतःच पाहिलं होतं इले एक वेळा मारताना त्याले. मी लक्ष नाही देत तिच्या कोणत्याच बोलण्यावर. तुमची पोरगी खोटी बोलते, एक नंबरची खोटारडी आहे तुमची पोरगी. हे पिंकी लय खोटारडी आहे पिंकी. स्वतःला मारलेलं सांगते ते घरी आणि दुसऱ्याला मारते तर नाही सांगत ते घरी.